शिवसेना कोणाची या प्रश्नाचं उत्तर हे मुंबई कोणाची या प्रश्नात दडलंय. मुंबई महापालिकेवर कोणाचा भगवा फडकणार, त्यावरून शिवसेना शिंदेंची की ठाकरेंची याचं उत्तर मिळणार आहे. पुढच्या वर्षी सोळा जानेवारीला या संघर्षाचा निकाल लागणार असला तरी हा संघर्ष कसा होणार आहे त्याचे संकेत मात्र आत्ताच मिळायला सुरुवात झाली आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं भाजपसोबत मुंबई महापालिका निवडणूक एकत्र लढवण्याची घोषणा केली आहे. दुसरीकडे ठाकरे बंधूही एकत्र आलेत. त्यामुळेच आपण या व्हिडिओत मुंबईत नेमकं काय सुरू आहे, भाजप शिंदे सेनेच्या जागा वाटपाचा अर्थ काय, मोठा भाऊ छोटा भाऊ या संघर्षात कोण जिंकलं हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय T O D Marathi. एकोणतीस डिसेंबरला सोमवारी रात्री उशिरा भाजप शिंदे सेना यांचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर करण्यात आला आणि त्यातूनच युतीवर शिक्कामोर्तबही झालं. आता याच फॉर्म्युल्यातून वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. त्यामुळेच आपण सुरुवातीलाच जागा वाटपाचा नेमका फॉर्म्युला काय ते जाणून घेऊयात. भाजप शिंदे सेना जागा वाटप. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम, शिंदे सेनेचे नेते राहुल शेवाळे यांच्या उपस्थितीत जागा वाटप जाहीर करण्यात आलं. यानुसार मुंबईतील एकूण दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी भारतीय जनता पक्ष तब्बल एकशे सदतीस जागांवर निवडणूक लढवणार आहेत, तर उर्वरित नव्वद जागा शिंदे सेनेच्या देण्यात आल्यात. या जागा वाटपात भाजपने आपल्या कोट्यातून रिपाई आठवले गटाला जागा दिल्यात, तर शिंदे सेनेने आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेला सामावून घेतलंय. या निर्णयाची घोषणा करताना मुंबईचा महापौर महायुतीचाच होणार असा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आलाय. पण युतीचा म्हणजे नेमका कोणाचा हा पेच या जागा वाटपातून निर्माण झालाय. जागा वाटपाचा नेमका अर्थ काय? मुंबईत युतीच्या राजकारणात आजवर मुंबईत शिवसेना नेहमीच वरचढ राहिली होती. मात्र आता शिंदेंच्या शिवसेनेला छोट्या भावाचा रोल पार पाडावा लागणार आहे, तर भाजप मोठा भाऊ झालाय. ज्या मुंबईवर गेल्या तीन ते चार दशकांपासून शिवसेनेनं वर्चस्व गाजवलं, त्याच मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेला छोट्या भावाच्या भूमिकेवर समाधान मानावं लागलंय. भाजप स्वबळावर बहुमताच्या एकशे चौदा या आकड्यांपेक्षाही जास्त जागा लढवत आहे. यामुळे मुंबई पालिकेवर भाजपचा महापौर बसवण्याचं त्यांचं जुनं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचं पाऊल आहे. आणि हीच बाब एकनाथ शिंदे यांच्यासाठी संपूर्ण निवडणूक प्रचारात डोकेदुखीचं कारण ठरू शकते, कारण भाजपसोबतच्या युतीत ठाकरेंनी नेहमीच शिवसेनेला मागणाऱ्या नाही तर देणाऱ्याच्या भूमिकेत ठेवलं होतं. त्यावरूनच शिंदेंवर ठाकरे बंधू निशाणा साधू शकतात. ठाकरे बंधूंमध्ये मोठा भाऊ कोण? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनंही राज ठाकरेंच्या मनसेसोबत युती केली आहे. तब्बल वीस वर्षांच्या ताटातुटीनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू मुंबईत एकत्र आलेत. या नव्या समीकरणानुसार उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईत सर्वात जास्त म्हणजेच एकशे पासष्ट जागांवर निवडणूक लढवणार आहे, तर राज ठाकरे यांच्या मनसेला बावन्न जागा देण्यात आल्यात. उर्वरित दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी सोडण्यात आल्यात. म्हणजेच ठाकरे बंधूंमध्ये उद्धव हे मोठ्या भावाच्या भूमिकेत आहेत. आता पुढे काय, तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीला शंभर पेक्षा जास्त जागांची मागणी केली होती. भाजप केवळ साठ जागा देण्यास तयार असल्याची माहिती समोर आली होती, पण अखेर त्यांना नव्वद जागांवरच समाधान मानावं लागलंय. शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदाच मुंबईत इतक्या कमी जागांवर निवडणूक लढवण्याची वेळ आली आहे. राजकीय निरीक्षकांच्या मते वाटाघाटींच्या अनेक फेऱ्यानंतर शिंदेंनी भाजपकडून एक सन्मानजनक डील फायनल करून घेतलंय. त्यामुळे आता शिंदे सेनेसमोर कमी जागा लढवूनही जास्तीत जास्त जागा जिंकणे हे मुख्य आव्हान असणार आहे. नव्वद पैकी बहुतांश जागा जिंकल्या तरच त्यांची मुंबईतील ताकद सिद्ध होईल. त्यामुळेच आता शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईत भाजप आपली पकड किती मजबूत करतो आणि दोन ठाकरे बंधूंची युती भाजपच्या या झंझावताला कशी रोखते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. शिंदेंना मिळालेल्या जागांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.